Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता 12वी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता 10वी आणि 12वीच्या पहिल्या बॅचपासून 100% उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क 95790 54084. शिर्डी लोकसभा निवडणुकीचे महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन संगमनेरमध्ये राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते झालं. कवी अनंत फंदी नाट्यगृहाजवळ महायुतीच्या कार्यालयाचं उद्घाटन झालंय. यावेळी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, शिवसेना नेते बबनराव घोलप तसेच सचिव भाऊसाहेब चौधरी, राष्ट्रवादी युवक जिल्हाध्यक्ष कपिल पवार, राष्ट्रवादीचे नेते आबासाहेब थोरात, भाजपा तालुका अध्यक्ष वैभव लांडगे, शहराध्यक्ष श्रीराम गणपुले, डॉक्टर अशोक इथापे, अमोल खताळ, सुदाम सानप, बापूसाहेब गुळवे, भरत फटांगरे, अमृता कोळपकर, कैलास कासार, मनसेचे तालुका अध्यक्ष तुषार वरपे, मनसे जिल्हाप्रमुख बाबासाहेब शिंदे, राजू सोनवणे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. याप्रसंगी शिवसेना नेते बबनराव घोलप, शिर्डी लोकसभेचे महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे, राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मतदार आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलंय.
2014ला 2019ला आपण दोन्ही निवडणुकीमध्ये आपण मतं दिलेले आहेत आणि भविष्यकाळामध्ये आपला हा मतदारसंघ शेतीवर आधारित व्यवसाय करणार आहे, शेतीवर आधारित काम करणार आहे. आणि म्हणून मी निलवंडेचं 54 वर्ष रखडलेल्या कामाला आपण गती दिली आणि निलवंडेचं काम पूर्ण झालेलं आहे. मला वाटतं भविष्यकाळामध्ये 2005चा जो जाईकवाडीला समान पाणी वाटपचा कायदा झाला त्यातून खरं आपली सुटका करायची असेल तर घाट माथ्याचं समुद्राला जाणारं पाणी 115 TMC पाणी अडवल्याशिवाय या आपल्या मतदारसंघामध्ये 25 TMC पाणी अकोला असेल, संगमनेर असेल, Rahata असेल, कोपरगाव असेल, श्रीरामपूर असेल, Rahuri असेल किंवा नेवासा असेल, या ठिकाणी आपण वंचित राहिलेला भाव या ठिकाणी वाटतंय कोणतं आपलं आहे भाऊ आपण करण्याचं असेल तर घाट मात्याचं पाणी आल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. आणि म्हणून मला असं वाटतंय, मी 15 वर्षे कर्जत जामखेडचा आमदार होतो, त्यावेळेस मला सांगायचं मी आमदार अधिकारी बोलायचं थांबा, पण मी 2014ला ह्या शिर्डी लोक मतदारसंघातून खासदार झालो. माझं कार्ड जरी दिलं तरी बाबाचा खासदार आहे, मला तातडीने बोलून घ्यायचे आणि काम झाल्यानंतर गाडी पर्यंत सोडण्याची ताकद ही साईबाबांच्या नगरीमुळे झाली. मी खासदार झालो. आता आपण अनेक ठिकाणी सभामंडप घेऊ, आपण शहरामध्ये आहे, मी शहराचे अध्यक्ष आहे वकील साहेब, मी आणि मला तर थोरात साहेब आहेत, पवार साहेब आहेत, शिवसेनेचे तालुका प्रमुख आहे. मी कोरोना काळ होता, कोरोना काळामध्ये मी फक्त खासदार म्हणून मी सांगू इच्छितो की कोरोना काळामध्ये जे सिनियर सिटीजन होते, वयस्कर लोक होते, ते योगाच्या संदर्भात मंगल कार्यालयामध्ये जायचे, तुम्ही काय योगाला येऊ नका. आणि म्हणून आमच्या लक्षात आलं की योग भवन जर आपण दिलं त्या ठिकाणी 80-80 लाखाचे आपण प्रत्येक नगरपालिकेमध्ये योग भवन 80 लाखाचा.
कुठल्याही प्रकारची घटना कधीही बदलता येत नाही, घटना झाली एकदा झाली. आणि म्हणून कुठेतरी हे जे काही अपप्रचार आहे, कुठेतरी चुकीचे प्रचार आहे, हे थांबवण्याच्या दृष्टीनं तुम्ही सगळ्यांनी काळजी घेण्याची आवश्यकता आहे. भाषणं करून, बदनाम्या करून, शिवीगाळ करून, कॉमेडी करून आपला हेतू साध्य होत नाही. वातावरण जे होतं, परवाची मीटिंग कोण होतं मला माहीत नाही, मुख्यमंत्री साहेबांनी शिर्डीला मीटिंग घेतली, अतिशय महत्त्वाचं भाषण त्यांनी केलं, अतिशय महत्त्वाचं बोललं की मी मुख्यमंत्री म्हणून, सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री म्हणून फिरत असताना जनतेच्या कशा योजना पदरात पडतील, काय जास्तीत जास्त महिला, मी एक दिवस फक्त त्यांच्या कॅबिनला होतो, कोणीतरी आलं आणि सांगितलं साहेब त्या महिलांना ST मध्ये 50% वाढ करून टाका ना, फ्री करून टाका, त्यांना 50% भाडं करा. एक दिवस कोणीतरी त्यांना सूचना करतं आणि 8 दिवसांनी त्याची घोषणा होते आणि आज तो प्रवास सुरू झालेला आहे. कोणीतरी आलं साहेब महिलांना तुम्ही 75% 50% माफ केलं, अहो ती म्हातारी माणसं त्यांच्याकडे पैसेच नसतात, त्यांनी सांगितलं काय करू, 75 वर्षाच्या माणसाला फ्री करून टाका, फ्री करून टाकलं. म्हणजे असे निर्णय मी पण मंत्री होतो 5 वर्ष, 30 वर्ष आमदार होतो, परंतु असे झटपट निर्णय घेणारा मुख्यमंत्री मी पहिल्यांदा पाहिला. आणि म्हणून एकनाथ शिंदे साहेबांना पुन्हा मुख्यमंत्री पाहण्यासाठी, मोदी साहेबांना पुन्हा पंतप्रधान पाहण्यासाठी, मोदी साहेबांचंही तसंच आहे, ज्यांना जेवढ्या जेवढ्या कार्यकर्त्यांनी त्यांना योजना सुचवल्या, महिलांच्या बाबतीत असेल, जनधन योजना असेल, आरोग्य योजना, एका मिनिटा मिनिटामध्ये त्यांनी ह्या योजना मंजूर केलेल्या आहेत. आणि म्हणून सरकार कोणतंही आल्यानंतर लगेच पहिल्या दिवशी मुख्यमंत्री बसला आणि त्यांनी सगळा कारभार अलबेल केला असं होत नाही, परंतु परिस्थिती बघता बघता संपूर्ण महाराष्ट्राची आणि देशाची परिस्थिती अतिशय बदललेली आहे. लोकांच्या आम्ही क्लिप्स बघतो, संपूर्ण लोक मोदी मोदी करतायत आणि मग आपण मागं करायचं, आपण सुद्धा हिरिरीनं पुढं आलं पाहिजे आणि तो जो काही भूमिका आहे ती ठामपणे कार्यकर्त्याला मांडता आली पाहिजे.
म्हणजे गणाप्रमाणे जर गेलो आपण, मला वाटतं 6-7 तारखेपर्यंत आपले सगळे गाव पूर्ण होते, हँडल गावात घरोघर जाऊन. हे बरोबर आहे का? तुम्ही याप्रमाणे करणार का सगळे आपण?
आता महिलांनी सुद्धा ज्या महिला आघाडी आहे, महिला त्याच्या पक्षाच्या महिला आघाडीचे अध्यक्ष आहेत, युवा मोर्चाचे अध्यक्ष आहेत किंवा युवा सेनाचे अध्यक्ष असतील, जे जे असतील, मला वाटतं त्या सगळ्या यंत्रणेच्या लोकांना आपण एकत्र बसून तुम्ही कामाला लागलं पाहिजे. मग एका गटामध्ये गणामध्ये काय जी साधनं लागतील ती लागतील, ती आपण द्यायची व्यवस्था करू, पण नियोजन परफेक्ट झालं पाहिजे. आणि त्या गणाचं गणप्रमुख कोणातरी केलं पाहिजे की बुवा तो सगळ्यांना एकत्र करील, सकाळी फोन करून उठले का, झोपले का, काय जे असेल ते हा ना, तो काम द्यावं लागेल ना ते गणप्रमुखाला. दोन दोन गणप्रमुख ठेवा पाहिजे एका गणामध्ये, की निदान कॉर्डिनेशन करण्यासाठी. आज आपल्याला ह्या गावात प्रचार जायचा आहे, मग त्या गावातील सगळ्या पक्षाच्या आपल्या महायुतीतल्या कार्यकर्त्यांना फोन केले पाहिजे आदल्या दिवशी की आम्ही उद्या सकाळी आम्ही तुमच्या या निमोनला येतो. उन्हाचा तीव्रता फार आहे, सकाळी लवकर गेलं 8 ते 11 वाजेपर्यंत काही भाग होईल, उद्या संध्याकाळी 4च्या नंतर एखादा गाव होईल. कारण एकूण गावाची संख्या जर पाहिली तरच आपल्याला गणाप्रमाणे नियोजन केलं तर आपण सगळ्या मतदारापर्यंत जाऊ शकतो.
यावेळी या प्रचार कार्यालय शुभारंभासाठी संगमनेर तालुक्यातील महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Thane, Mumbai, Kolhapur, Kalyan नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141.